सुमित्रा, का सोडून गेलीस मला? निशाची काही काळजी करू नको, मी सगळं व्यवस्थित करीन तिचं.
बाबा, झालं का तुमचं?
हो हो, झालं, आलोच.
लवकर या.
हा हा, आलो.
अहो बाबा, चला ना लवकर, मला कॉलेजला जायला उशीर होतोय.
हो हो, झालं झालं, थोडंच राहिले.
बाबा, मी जाते कॉलेजला आणि जेवण बनवून ठेवलंय, जेवा आणि मग शेतात जावा.
हा, ठीक आहे, ठीक आहे, सावकाश जा, व्यवस्थित जा आणि संध्याकाळी लवकर ये.
हा हो, येते.
हा, ठीक आहे.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम
भारी आहे रे.
हम्म, भारी आहे.
मग काय म्हणते निशा?
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम
हेच वाट बघतोय.
वर नाते.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
काका बघ काय म्हणतात. हो काका, बाद झालं की देवदाराम
अरे तुम्ही कार्टन इथं बसलाय त्यापेक्षा आज जाऊन देवाचं जप वगैरे करा, प्रार्थना करा, देवाला सांगा, देवाचं काहीतरी चांगलं करा.
करतोयच की आम्ही. तुम्ही जावा, म्हातारा वया तुमचं पाय दुखतील, जावा घरी.
हा, आम्ही जाणार घरी, पण तुम्ही पण करा पाहिजे. तरुण पोरांनी केलं तर पुढे होणार आहे ना सगळं काय. नम शिवाय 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 ओम नम शिवाय नम शिवाय नम शिवाय नम शिवाय नम शिवाय नम शिवाय ओम नम शिवाय नम शिवाय नम शिवाय नम शिवाय नम शिवाय नम शिवाय ओम नम शिवाय ओम नम शिवाय नम शिवाय नम शिवाय नम शिवाय.
काका उगाच का शिकवायला लागले आणि आणि
म्हातारा वया त्यांना देवधर्म सुचले, आता काय करणार, म्हातारा झाले असेच बोलतात माणसं.
बघ. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हो, निशा आली.
आम्ही किती अडवतो आता. ए निशा थांब.
अरे काय करतो?
का माझा रस्ता अडवला?
का म्हणजे असंच.
असंच म्हणजे कानाखाली दिल्यावर.
दे की मग.
अरे ऐकून तरी घे तू काय बोल.
अरे माझ्याकडे वेळ नाही याच्यासोबत फालतू वाद घालायला.
सागरचं तुझं काय चाललंय ग?
तुला काय करायचंय?
तुला सांगितलेलं ना, तू माझी नाही तर मी तुला कोणाची होऊ देणार नाही.
जा, तुला काय करायचं ते कर.
तुला समजेलच लवकर मी काय करणार आहे ती.
जा, तुला काय करायचं ते कर.
बघ तू आता मी काय करतो ती.
अरे असं काय
अहो अण्णा, आपल्या ऊसाला पाणी दिलं का हो?
नाही दिलं.
बरं असू द्या, जातो मी देतो.
हॅलो, हा सागर कुठे आहेस? लवकर ये ना इकडे.
होय का? मग ठीक आहे, असू दे, आलो.
हा ठीक आहे.
हा
गाबडं नुसतं फिरतंय, उसाला पाणी देना.
जाऊ दे की सरू.
का ग, काय झालं?
अरे बघ ना, तो शुभम आपल्या दोघांचं काही नसताना काहीही बोलतोय.
बरं असू दे, तू काळजी करू नकोस, बघतो मी त्याच्याकडे.
अरे
तू आधी कॉलेजमध्ये जा.
बर, हा.
चल.
मगाशी देशाची परत जिरली ना, आता त्या सागऱ्याला बघायचंय बघ.
हो तुला सांगितलं जाऊ दे, जाऊ दे, सोड विषय तू.
काय विषय सोडणार, त्या सागऱ्याला दाखवतो की मी काय आहे ती.
काय कर
तू बघ रे फक्त काय करतो तिचं त्याचं मी. बघ बघ आलाय ह्यो सागऱ्या. त्याचं काय आता.
काय रे शुभ्या, लय मस्ती आली काय रे तुला?
हो आली, काय करणार आहेस?
काय करणार आहेस होय?
सागर काय आलं?
तुझा मित्र आहे, तुला माहित नाही का काय चाललंय ते?
नाही नाही माहित.
शुभ्या, तू निशाचा विषय सोड.
सोड माझी. आणि त्याला काय बोलतोयस? माझ्या बरोबर ना तुला काय बोलायचंय ती.
हे बघ शुभ्या, शुभ्या तू मस्ती येऊ नको.
कॉलर सोड.
ए सागर,
कॉलर सोड काय?
सोड तू कॉलर तर मागे
अरे शांत
हे बघ शुभ्या, तुला आता सांगतोय, तू निशाचा विषय सोड.
अंगाला हात लावू नको. सोड माझी, नाही सोडत जा, काय करायचंय ती कर.
हे बघ शुभ्या, तुला वाद घालायचा आहे का? मग तू तिला का मध्ये घेतोयस?
तिला मध्ये घेतोय म्हणजे तुझा मध्ये यायचा काय संबंध?
हे बघ, ती माझी आहे.
माझा आणि तिचा विषय
आता सांगतोय.
ते असेल तुझी, मला नाही माहित. तिचा माझा विषय.
बघ तुला.
काय चाललंय तुमचं? काय नाही पाटील, ते मित्र मित्र आमचं चेष्टा मस्करीत. नक्की मित्रच आहे का?
हो हो पाटील, काय नाही झालं,
हो पाटील, आम्ही मित्र आहे.
काय नेऊ पंचायती?
मित्रच आहे, बाकी काय नाही.
नाही नाही मित्र आहे,
नाही नाही
नको नको,
मित्र आहे आम्ही, काय नाही विषय.
मित्रच आहे.
जाऊ
नाही का?
जाऊ का?
हो पाटील, चालतंय.
अरे मग कुठे जायचं फिरायला?
बघू की, जाऊ कुठं तरी.
हे बघ, आता पाटील आलते म्हणून सोडलाय तुला.
ते जा रे तू सर, परत मध्ये पडू नकोस आमच्या
हे बघ शुभ्या, नीट राहा,
सागर भाऊ जाऊ देऊ, चला.
मित्रा.
समजव त्याला.
हो समजव,
समजाव म्हणजे हो कोण मला सांगणार?
असू दे रे तुझ्या, बघू आपण.
त्याला धावतोच पाहिजे आता, त्याला मस्ती आली रे.
काय झालं?
बाबा, मला आज रस्त्यात एका मुलाने अडवलं आणि धमकी दिली.
काय सांगते? बर ठीक आहे, घाबरू नकोस, रडू नकोस, आम्ही आहेत आपल्या पाठीशी. रडू नको तू, आणि असं रडायचं नाही. हा, डोळे पुस, उठ, जा काहीतरी घेऊन ये आपल्याला भाजीपाला बाजारातून.
हो.
ठीक आहे, जाणबी होऊ नकोस, आहे मी पाठीशी तुझ्या.
हो.
हा.
येस.
आता कसं वाटतंय डोक्यात तार गेल्यानंतर?
गप रे, माझं मला लय टेन्शन.
कशाचं शुभम टेन्शन तुला?
टेन्शन काय घेतो माझी, तुला काय माहिती.
जाऊ दे. अरे झालं सांगू का आपल्याला काय हे पटलं नाही बघ.
काय?
अरे त्या सागरानं चार चौकात तुला दम टाकला, त्या शेंबड्या सागरानं तुला दम टाकला.
सागराकडे आहे ना बघणारच आहे मी, पण हे निशाला आधी सोडणार नाही मी, तुला सांगतो.
हा, अरे पण तू काय करणार नक्की?
तिथं तर मी तुला धावतो आता काय करतो ती, तू बघच फक्त काय करतो ते मी.
काय करणार आहेस तू?
मला ही टेन्शन लय, तिथं बघतो आता. थांब, मला फोन येतो या.
बघ बघ कोणाचा फोन आहे बघ.
हॅलो, बोल की. आली का? तुझ्या तर आईचं बघतोच तिच्याकडे मी आता, तुला सोडणार नाही. तुला बघायचं होतं ना मी काय करतोय ती.
कोणाचा फोन आहे?
चल तू, तुला काय करायचंय चल, दाखवतो तुला मी काय करणार आहे ते.
चल जाऊ दे. आपण काय करायचं नक्की? आता बघ मी काय करतो ते.
काय करायचं नक्की तुला बघ आता मी काय करतो. थांबव तिच्यापाशी. ए निशा थांब, ए निशा थांब. तू सागरला काय सांगितलंस?
हो सांगितलं. काय करणार आहेस?
तू बघ आता मी काय करतो ते.
शुभम, असं काय करू नकोस. शुभम, असं काय करू नकोस.
तू बघ आता, तुला मी सांगितलं होतं ना तू माझी नाही तर मी तुला कोणाची येऊ देणार नाही.
शुभम, मी तुझ्या पाया पडते. शुभम प्लीज.
थांब, तू मध्ये नको पडू, तुझ्या पैकी.
शुभम, असं काय करू नकोस. शुभम.
तुला सांगितलेलं असं काय करू नको.
अरे हिम्मत कशी होती रे तुमची असं करायला? हेच का तुमच्या आईवडिलांचे संस्कार?
स्वामी तुम्ही?
हो मीच. निशा, अगं कोणाकडे मदत मागतेस? या दगडांकडे, जे की फक्त खेळ बघायच्या कामाचे आहेत. अरे तुमच्यामुळे या राक्षसांना बळ मिळतं. तुम्ही काहीच करत नाही म्हणून हे राक्षस असे वाईट कृत्य करतात.
काय रे, या जागेवर तुमची आई, बहीण, मुलगी असती तर काय केलं असतं? अरे तुम्ही काहीच करत नाही, शेवटी मलाच यावं लागलं. पण एक लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी मी येणार नाही, कारण मी तुमच्यात आहे. तुम्ही आला म्हणजे मी आलो. स्त्रीचा अपमान म्हणजे माझा अपमान, या मातृभूमीचा अपमान. जागे व्हा, हे थांबलंच पाहिजे. आणि एक लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी मी येणार नाही, कारण मी तुमच्यात आहे. तुम्ही आला म्हणजे मी आलो.
स्वामी, स्वामी तुम्ही, स्वामी आजच्या या कलियुगात तुम्ही आज माझ्या मदतीला धावून आलात. खरं स्वामी, तुमची महिमा अपरंपार आहे. तुम्ही ब्रह्मांड नायक आहात स्वामी. जय श्री स्वामी समर्थ.
निशा, एक लक्षात ठेव, हे कलियुग आहे, इथे कधी काय होईल सांगता येत नाही. म्हणून तुला असं काही करावं लागेल की तुला स्वतःच्या संकटांचा सामना स्वतःच करावा लागेल. निशा, मी कधी कोणत्या रूपात येईल सांगता येत नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो.